मैत्रिणींनो नमस्कार. कशी झाली दिवाळी? मस्त छान रांगोळी काढली दारापुढे, हं? चांगला चांगला फराळ बनवला, छान छान जेवण बनवलं, बराच पसारा आवरला, बरीच कामं पुरली, बराच थकवाही आला असेल, बरोबर आहे की नाही? हां, असं सगळंच मिश्र होतं असं. हां, म्हणजे आनंद होता, थोडा थकवा होता, थोडी चिडचिड होती, थोडं मलाच करावं लागतं सगळं, याचा रागही असेल. हां, ह्या सगळ्या दिवाळीमध्ये दरवर्षी मात्र एक प्रश्न निर्माण होतो. तो प्रश्न असा असतो की नंदेच्या मनात असा प्रश्न असतो, ननन हे जे नातं आहे त्याच्या मनात एक प्रश्न असतो की मी गेल्यानंतर भाऊजाई माहेरी निघून जाते, मला तिथं गेल्यानंतर मलाच कामं करावी लागतात, हां, मी एक तर थकवा घालायला माहेरी जाते, असं नंदेला वाटत असतं. भाऊजाईला असं वाटत असतं की मी पण तर वर इथंच असते, मला पण माहेरी जावं असं वाटतं, माझाही भाऊ वाट पाहतो, मलाही थोडा थकवा घालायचा असतो, घालवायचा असतो, तर मलाही माहेरी जायचं आहे, मलाही सुट्टी पाहिजे. हां, ह्या दरम्यानमध्ये पुरुषांना त्यांच्या कामाला मात्र सुट्टी असते, ऑफिसच्या कामाला. हां, त्यांची ती हक्काची सुट्टी असते. आणि सुट्टी असली म्हणजे काय की त्यांना घरकामाच्या काही फार म्हणजे त्यांना काही फराळ करायचा नसतो वगैरे, हा भाग आहे. हां, भलेच ते फराळ करणाऱ्या बायकोला गाडीवर बसून फराळ करणारा जो आता असतो बाहेर करणारा किंवा करणारी तिथपर्यंत घेऊन जाते. पण मात्र ह्या सर्व याच्यामध्ये नणंद आणि भाऊजाई ह्या नात्याची आणि सासूच्या मनातल्या काही गोष्टी असतात यांची मात्र नेहमीच ही ह्या एका मुद्द्यावर फरफट होत असते. म्हणजे त्यांचं एक वैचारिक काय म्हणतो आपण त्याला शीतयुद्ध कधी कधी कुठंतरी अगदीच मनातल्या मनात आणि कुठंतरी बोलून दाखवलं जातं, अशा पद्धतीने हे चालू असतं. या नंदेला पण जे वाटतं ते पण बरोबर आहे की मला तिथं जाऊन थोडा आराम मिळावा, भाऊजाईने तिथं थोडं माझं करावं, आणि भाऊजाईला असं वाटतं की माझी पण वर्षातनं एकदाच दिवाळी येते तर मला पण माहेरी गेलं पाहिजे, माझाही भाऊ वाट पाहतो. ह्या दोघंजणी आणि सासूला असं वाटतं की माझी मुलगी येणार आहे तर तिच्यासाठी हिने इथं थांबलं पाहिजे. तिकडे आईला असं वाटत असतं की माझ्या मुलीची पण दिवाळी आहे, तिने मात्र इकडे माहेरी आलं पाहिजे. ह्या सगळ्या स्त्रिया ज्याच्या त्याच्या ठिकाणी अगदी बरोबर आहेत. हां, बघा तुम्ही यांचं खरं तर आपण याला स्त्रिया स्त्रियांची शत्रू किंवा स्त्रियांचं आपसातलं भांडण असं म्हणून आपण ह्या मुद्द्याकडे पाहतो. खरं हे स्त्रियांचं आपसातलं भांडण वगैरे असा काही हा मुद्दा नाही, हा भावनिक कल्लोळ आहे. हां, ही भावनेची गुंतागुंत आहे, मनाची गुंतागुंत आहे. हां, हिलाही जे वाटतंय तेही योग्य आहे, तिलाही वाटतंय तेही योग्य आहे. मग ही गुंतागुंत कशी सोडवायची? तर ह्या प्रश्नाकडे बाया बायांची भांडण किंवा स्त्रियांची भांडण किंवा स्त्री स्त्रीची शत्रू असं न पाहता किंवा भाऊजाई आजकालच्या भाऊजाया अमुक असतात किंवा आजकालच्या नंदा अमुक असतात असं टोकाची विधानं करून अशा लेवलला न पाहता थोडं वेगळ्या पद्धतीने या प्रश्नाकडे पाहिलं पाहिजे.
खरं तर ह्या प्रश्नातनं पुरुष हा अलगदपणे बाजूला होतो आणि त्याच्या सोयीनुसार त्याच्या भूमिका तो घेत असतो. म्हणजे त्याच्या सगळ्या सोयीनुसार तो त्याच्या भूमिका घेत असतो. तर लक्षात घ्या, ही सगळी जी नाती आहेत याच्यामध्ये हे जे नणंद भाऊजाईचं नातं आहे याच्यामध्ये भावाचा रोल थोडा भावाने जर बदलला तर मात्र ह्या दोघांचे प्रश्न सुटणार आहेत. म्हणजे काय की एखादं छानसं जेवण त्याने बनवायला, एखादं छानसं म्हणजे पुरी भाजी असेल किंवा जे काही आपल्या बहिणीला आवडतं, हां, ते आवडणारं जेवण त्याने बनवायला शिकून घेतलं आणि ज्या वेळेला भाऊजाई माहेरी जाईल त्यावेळेला तिच्यासाठी ते त्याने आनंदाने बनवलं तर तिचा सगळा थकवा निघून जाईल बहिणीचा. किंवा बहीण कपडे टाकणं, छोट्या छोट्या कपड्यांच्या घड्या करणं, घरातला पसारा कमी करण्यासाठीची मदत करणं, अशी छोटी मोठी कामांची जबाबदारी पण त्या पुरुषांनी म्हणजे भावाने घरात पार पाडली तर कदाचित हा प्रश्न कमी निर्माण होईल. पण मात्र याच्यातनं पुरुष हा अलगदपणे त्याची तो बाजूला निघतो आणि दरवर्षी हा प्रश्न जिथल्या तिथं राहतो. तर हे समजून घ्या मित्रांनो, हा नुसता स्त्री स्त्रीच्या वादाचा प्रश्न नाही आहे, तर हा दोघींच्या भावनिक गुंतागुंतीचा प्रश्न आहे. आणि ही गुंतागुंत सोडवायची असेल तर पुरुषाला सुट्टीच्या काळामध्ये घरातल्या काही जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. तो जेव्हा घरकामातल्या काही जबाबदाऱ्या पार पाडायला शिकेल त्यावेळेला ही नणंद भाऊजाईच्या नात्यातली ही जी काही घालमेल असते, ही जी काही गुंतागुंत असते किंवा ही जी काही नात्यातली ही जी तिची भावना असते प्रत्येक बहिणीची की मला माहेरी गेल्यानंतर थोडा आराम मिळावा, तर ती आराम देण्याची जबाबदारी जी असते ती फक्त भाऊजाईची नसते, तर ती भावाची पण असते. आणि ही भावाची जबाबदारी जर भावाने पार पाडायला हा शिकला तर कदाचित ह्या नात्याची गुंतागुंत हळूहळू सुटू शकते. भाऊ असेल, वडील असेल किंवा घरातले जे कोणी पुरुष असतील त्यांनी देखील त्यांना जेव्हा ऑफिसची सुट्टी असते त्यावेळेला घरकामाच्या ह्या जबाबदाऱ्या पार पाडण्यामध्ये घरातल्या ज्या कोणी स्त्रिया असतात त्यांची मदत केली पाहिजे. आणि त्या मदत करण्यापेक्षा मदत ही आपण दुसऱ्याला करतो, खरं तर मदत हा शब्द चुकीचा आहे, सॉरी, मदत न म्हणता त्याला आपण काय म्हणतो की जबाबदारीने ते पार पाडलं पाहिजे. हां, तर हे सगळं लक्षात घ्या. आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळी तर तशी संपलेली आहे, पण दिवाळीनंतर पण ज्या येणाऱ्या सगळे सण आहेत, ज्या सणवारांमध्ये स्त्रियांना अधिक जबाबदारी घरकामाची पार पाडावी लागते आणि ज्यावेळेला खरं तर घरातल्या पुरुषांना सुट्ट्या असतात तर त्यांनी त्या सुट्टीचा उपभोग घ्या, पण मात्र <clears throat> घरातल्या काही जबाबदाऱ्या पार पाडा. आणि हे नणंद भाऊजाईचा जो हा दरवर्षीचा भावनिक गुंतागुंतीचा जो प्रश्न आहे तो सोडवायला मदत करा, ह्या अपेक्षेसह थांबते. Thank you.